नमस्कार. अक्षयने सगळं जेवण तयार केलेलं असतं, पण तेवढ्यात तिथे शशिकांत मुकादम दारू पिऊन आलेला असतो. दारू पिऊन आलेल्या शशिकांतला अक्षय म्हणत असतो, तुम्ही इथे कशाला आलात? आणि लगेच अक्षय त्याला तिथून घेऊन जात असतो. तेवढ्यात तिथे साई येतो आणि त्याच वेळेला साई खूपच खुश असतो. सगळी झालेली जेवणाची तयारी बघून तो त्याच्या मॅनेजरला बोलतो, मला तर आता या सरांना भेटावंच लागेल. कोण आहेत हे सर? मला लवकरात लवकर त्यांची भेट घडवून आणा. तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, काही काळजी करू नका साहेब, मी तुमची आजच भेट घडवून आणतो. आणि तेवढ्यात इकडे अक्षय शशिकांतला फरफटत घेऊन जात असतो. तेवढ्यात रमाची गाडी समोरून येते. रमाचं लक्ष शशिकांतवरती जातं आणि अक्षयवरती जातं. तेव्हा रमा गाडी थांबवते आणि रमा गाडीतून उतरते. तेव्हा अक्षय तिच्याकडे बघतच असतो. रमाचा चेहरा अस्पष्ट असल्यामुळे अक्षयला कोण आहे ते ओळखता येत नसतं. तेव्हा तो म्हणतो, मॅडम मॅडम प्लीज बाजूला होताय का, आम्हाला जाऊ देत. तेव्हा लगेच रमा बोलते, मला तर तुमच्या आयुष्यातून तुम्ही केव्हाच बाजूला केलं अक्षय मुकादम, अजून काय करायचं आहे बाजूला? तेवढ्यात मात्र शशिकांत मुकादम रमाचा आवाज ओळखतो आणि तो डिरेक्टली रमाचे पाय धरत म्हणतो, मला माफ कर, मला खरंच माफ कर, माझं खरंच चुकलं. तेव्हा मात्र रमा बोलते, हे सर्व काय करताय? आणि त्यावेळेला रमाचा चेहरा स्पष्ट होतो. अक्षयचं लक्ष रमावरती जातं आणि तो रमाकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच रमा शशिकांतला उठवते आणि म्हणते, बाबा हे सर्व काय चालू आहे तुमचं? तुम्ही माझ्याशी असं का वागताय बाबा? बाबा प्लीज तुम्ही माझ्याशी असं वागू नका. बाबा प्लीज तुम्ही माझा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत मुकादम म्हणतात, रमा रमा आमचं चुकलं होतं, आम्ही तुझ्याशी खूपच विचित्र वागलो. रमा खरं तर आम्ही असं वागायला नको होतं. रमा प्लीज प्लीज एक संधी देशील का मला? तेव्हा लगेच रमा बोलते, संधी कुणाला? तुम्हाला? अहो बाबा तुम्ही असं का वागताय, का असा विचार करताय बाबा? प्लीज असा विचार करू नका, कारण कितीही काही झालं तरी तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात आणि कायम तुमचे आशीर्वादच मला पाहिजेत. त्यावेळेला लगेच शशिकांत स्वतःच्या थोबाडीत मारत बोलतो, माझं चुकलं रमा, माझं चुकलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट शशिकांत मुकादम, मला तुमच्याबद्दल काही वाटतच नाही म्हणा, तुम्ही कोणासमोरही झुका, पण तुम्ही या बाईसमोर झुकलेलं मला आवडणार नाही. ज्या बाईला आपल्या तान्ह्या बाळाला टाकून येताना तिच्या मनाला काहीच वाटलं नाही, त्या बाईशी तुम्हाला बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा शशिकांत शुद्धीवर येतो आणि अक्षयच्या सनसनी थोबाडीत मारत बोलतो, अक्षय अरे काय बोलतोयस तू? कुणाबद्दल बोलतोयस? रमाबद्दल? अरे अक्षय विचार कर, रमानी काहीही केलेलं नाही. अक्षय तू तिच्याबद्दल असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. खरं तर हा विषयच मला आता रंगवायचा नाही. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा.
कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र शशिकांत खूपच चिडलेला असतो. शशिकांतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला शशिकांत मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसू शकत. मी लवकरात लवकर एक गोष्ट नक्की करेन, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी आता गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अहो पण का तुम्ही हिची बाजू घेताय? हिची बाजू घ्यायची गरजच काय तुम्हाला? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुम्हाला स्वतःचाच विचार करायचा आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी शशिकांत बोलतो, अरे रमाने काहीच केलं नाही अक्षय, तू रमावरती कशाला संशय घेतोयस? अक्षय प्लीज प्लीज अक्षय, अरे जरा विचार कर. खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यासारखं काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा सांगतो, रमाने स्वतःहून तुझ्या आयुष्यातून जाण्यासाठी तिला इरावतीने भाग पाडलं होतं. इरावतीने तिच्यावरती जबरदस्ती केली होती. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी शशिकांत मुकादम बोलतो, हो मी काय बोलतोय ते मला स्वतःला कळतंय, पण तुम्हाला कळत नाही आहे. आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. आता जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे आणि या गोष्टीवर बोलण्यासारखं काहीच नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इकडे इरावती खूपच संताप करत असते, कारण तिने शशिकांतच्या मोबाईलमध्ये असं काहीतरी लावलेलं असतं की शशिकांत जिथे जाईल तिथलं तो काय बोलतोय ते तिला समजणार. तेवढ्यात मात्र इकडे रमा बोलते, ऐकलंच शशिकांत मुकादम यांनी काय सांगितलं ते? अक्षय अहो जरा विचार करा, मी तुम्हाला सोडून जाण्याचा विचार करेन का? अहो मी तर तुमच्यासोबत कायम राहू इच्छिते. अक्षय मला तुमच्याशिवाय आहे तरी कोण? माझ्या आयुष्यात तुमच्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. आणि खरंच सांगायचं तर मला दुसऱ्या कोणाचा विचारसुद्धा करायचा नाही. मला फक्त तुमच्यासमोर राहायचं आहे, तुमच्यासोबत. आणि तुम्ही जर का असे वागत असाल तर मी कसं करू? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. शेवटी अक्षय मोठ्याने बोलतो, रमा हे सर्व जर का असं होतं तर तू मला सांगायला पाहिजे होतंस. रमा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज तुम्हाला काही सांगून पटलं नसतं, कारण मी तुम्हाला सांगायला आले होते, पण तुम्ही सगळ्या आठवणी माझ्या जाळून टाकल्या.
तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? अक्षय, तुम्ही तुमच्या आयुष्यातून मला कायमचं लांब केलं, मी नाही. तेव्हा मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय खूपच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, रमा, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, कोणत्याही गोष्टीचा मला विचार नाही करायचा. जी गोष्ट कधीच घडणार नाही त्या गोष्टीचा विचार करण्यात अर्थ तरी काय? तेव्हा मात्र अक्षयला खूपच वाईट वाटलेलं असतं. अक्षय शेवटी मोठ्याने बोलतो, रमा खरंच सॉरी. रमा खरं सांगू का, माझं चुकलं. आज मी जे काही वागलोय ते चुकीचं वागलोय. खरं सांगायचं तर रमा, मी त्या इरावतीला आता धडा शिकवणारच. तेव्हा लगेच रमा बोलते, काही काळजी करू नका, त्या इरावतीला धडा तर मी शिकवणार. माझ्या मुलीसोबत राहण्याची 7 वर्ष तिने फुकट दवडले आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. मी तिला असा काही धडा शिकवणार की तुम्ही सर्वजण बघत बसणार. ही रमा काहीच विसरलेली नाही आणि ही रमा कधीच काही विसरत नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला शशिकांत मुकादम, रमा आणि अक्षय हात मिळवतात आणि म्हणतात, आता मिशन फक्त आणि फक्त इरावती उद्ध्वस्त करणं, बाकी काही नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, त्या इरावतीचे दिवस भरलेत आता. त्या इरावतीला तर अशी अद्दल घडवणार की ती परत कधीच आपल्या नजरेसमोर सुद्धा उभी राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर इरावतीला धडा शिकवून सगळं काही नीट होईल का? रमा अक्षय एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.